नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. केतू ग्रह कधी आपल्याला चांगली फळं देतो या विषयावरती आज आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा जन्मकुंडलीमध्ये शनी व शुक्र ही एकत्र बसलेली असतील व ती कोणत्याही घरात बसलेली असतील तेव्हा ती दोघं मिळून केतू ग्रहाला चांगलं बनवतात, उच्चचं बनवतात. केतू हा 9व्या व 12व्या घरात असेल तेव्हाही तो चांगली फळं देतो. तसेच धनु व मीन राशीमध्ये पण केतू चांगली फळं देतो. केतू ग्रह ज्यांचा खराब असतो तेव्हा अशा व्यक्ती ह्या डरपोक असतात, नेहमी दुसऱ्यांचं ऐकतात, स्वतःचे निर्णय त्या घेऊ शकत नाहीत. अशा व्यक्तींना पायांचे आजार होतात. तसेच अशा व्यक्ती ह्या तंत्रमंत्र, जादूटोणा यासारख्या गोष्टीमध्ये विश्वास ठेवायला लागतात व त्या गोष्टींचा त्यांच्यावर असर व्हायला लागतो. तसेच ज्यांचा केतू खराब आहे अशा व्यक्तींना सारखा कुत्रा चावतो. केतू ग्रहाला अजून चांगलं करण्यासाठी काय उपाय करायचे जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला रस्त्यावरील कुत्र्यांची सेवा करायची आहे. केसरचा टिळा दररोज आपल्या कपाळी लावायचा आहे. तसेच कानामध्ये सोनं घालायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.